श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मकर राशीच्या लोकांचे म्हातारपण कसे असते याबद्दल. तर फ्रेंड्स, मकर राशीचे लोक जन्मजात मेहनती, संयमी आणि जबाबदार स्वभावाचे असतात. लहानपणापासूनच त्यांच्यात धैर्य, चिकाटी आणि भविष्याची योजना करण्याची ताकद असते. पण म्हातारपणात ते कसे वागतात, त्यांचे आरोग्य, नातेसंबंध, तृप्ती, हसरे दिवस किंवा काही दुःखद क्षण, या सगळ्या गोष्टींचा आज आपण खोलवर अभ्यास करणार आहोत. तर चला फ्रेंड्स, जाणून घेऊया मकर राशीच्या लोकांचा जीवन प्रवास, त्यांचे गुणधर्म, स्वभाव, आरोग्य आणि कुटुंबासोबतच्या नात्यांचा अनुभव कसा असतो आणि म्हातारपणात ते हसरे की दुःखद जीवन जगतात. चला तर मग सुरू करूया. पण त्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली असे टाईप करा. मकर राशीच्या लोकांचा जन्म साधारणपणे शरद ऋतूमध्ये होतो आणि ते लहानपणापासूनच संयमी, मेहनती आणि जबाबदार स्वभावाचे असतात. त्यांच्या मनात नेहमीच काहीतरी मोठं साध्य करण्याची ऊर्जा असते. लहानपणीच त्यांचा स्वभाव गंभीर वाटतो, पण खरोखरच ते जिज्ञासू आणि ज्ञानप्रेमी असतात. कुटुंबात किंवा शाळेत ते थोडे शांत, निरीक्षक आणि संयमशील असतात. मात्र त्यांच्या मनात नेहमीच मोठ्या योजना, भविष्यासाठी तयारी आणि आत्मनिर्भरतेची जाणीव असते. लहानपणी त्यांना मित्र बनवणे कठीण वाटते, पण जे एकदा विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी ते आयुष्यभर साथ देतात. त्यांच्या स्वभावात धैर्य, चिकाटी आणि दूरदृष्टी आहे, जी त्यांना इतरांपेक्षा वेगळं स्थान देते. बालपणात त्यांची जबाबदारीची जाणीव दिसून येते आणि त्यांचा प्रत्येक निर्णय त्यांच्यावर आणि कुटुंबावर सकारात्मक परिणाम करतो. हे गुण त्यांच्या म्हातारपणातही टिकून राहतात, ज्यामुळे ते नेहमीच आदर्श व्यक्ती बनतात. किशोरावस्थेतही मकर राशीचे लोक जास्त जाणीवपूर्वक आणि विवेकशील होतात. ते स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करतात आणि शिक्षणात, करिअरमध्ये किंवा कला विज्ञान यामध्ये स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. या वयात त्यांना सामाजिक स्पर्धा, मित्रांचा दबाव आणि भावनिक गोंधळांचा अनुभव येतो, परंतु त्यांचा संयम आणि दूरदृष्टीमुळे ते प्रत्येक परिस्थितीत संतुलित राहतात. मकर राशीचे किशोर नेहमीच भविष्याचा विचार करतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या आरोग्याची, शैक्षणिक आणि वैयक्तिक तयारीची जाणीव असते. हळूहळू त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि जेव्हा ते स्वतःचा निर्णय घेतात तेव्हा ते नेहमीच समजूतदार आणि सावध असतात.
या काळात त्यांच्या व्यक्तिमत्वात नेतृत्वगुण आणि जबाबदारीची भक्कम छाप दिसते. तरुणपणात मकर राशीच्या लोकांचा आत्मविश्वास आणि महत्त्वाकांक्षा चरमावर पोहोचवते. ते करिअर, व्यवसाय आणि कौशल्यात स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. ते खूप मेहनती असतात, धाडसी असतात आणि प्रत्येक आव्हानाला सामोरे जातात. या काळात त्यांची आरोग्याची काळजी, मानसिक तणाव आणि संतुलनावर भर असतो. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये ते जबाबदार, प्रामाणिक आणि विश्वासू असतात, परंतु त्यांच्या स्वभावात काही वेळा गंभीरता आणि जडपणा दिसतो. टप्प्यावर त्यांचा स्वभाव संयम, धैर्य आणि ध्येयस्थिरता अधिक स्पष्ट होते. त्यांनी लहानपणी शिकलेले मूल्य आणि जबाबदारीचे गाढे तत्व यांचा उपयोग करून ते जीवनात उंच भरारी घेतात. मकर राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व त्यांच्या 30च्या आसपास अधिक स्थिर आणि ठाम होते. हा काळ त्यांच्या कारकिर्दीत महत्त्वाचा असतो. ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळवतात. त्यांनी बालपणापासून घेतलेले धडे आणि अनुभव त्यांना निर्णयक्षम बनवतात. या वयात आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे असते, कारण कामाचा ताण आणि मानसिक दबाव त्यांना त्रास देऊ शकतो. त्यांच्या जीवनात नातेसंबंधाचा समतोल राखणे खूप आवश्यक असते. प्रेम, मैत्री आणि कौटुंबिक संबंधांमध्ये ते समर्पित आणि प्रामाणिक राहतात. मकर राशीच्या व्यक्तीच्या स्वभावात एक खास गोष्ट म्हणजे त्यांची धैर्य आणि संयमाची क्षमता. ते कोणत्याही संकटात शांती राखतात आणि हळूहळू समस्यांचे निराकरण करतात. ते भावनिकदृष्ट्या जास्त खुले नसतात, परंतु एकदा विश्वास ठेवल्यावर आयुष्यभर साथ देतात. म्हातारपणात ही स्थिरता आणि संयम अधिक स्पष्ट होते. आरोग्याच्या बाबतीत त्यांना हृदय, सांधे आणि स्नायू यावर विशेष लक्ष ठेवणे खूप आवश्यक असते. मकर राशीचे लोक आरोग्याच्या बाबतीत जबाबदार असतात, परंतु कामाच्या ताणामुळे ते तणावग्रस्त होऊ शकतात. हे तणाव हळूहळू त्यांच्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावर परिणाम करू शकतो. त्यामुळे त्यांनी नियमित व्यायाम, योग आणि संतुलित आहाराला प्राधान्य द्यायला हवे. म्हातारपणात त्यांनी आरोग्याची काळजी घेतल्यास ते अत्यंत सक्रिय आणि उत्साही राहतात. या राशीच्या व्यक्तींच्या स्वभावात प्रामाणिकपणा, संयम, चिकाटी आणि धैर्य यांचा छान मिलाप असतो. ते आपल्या निर्णयांमध्ये नेहमीच विचारपूर्वक वागतात. म्हातारपणात हा गुण अधिक स्पष्ट होतो, ज्यामुळे ते इतरांसाठी आदर्श बनतात. त्यांचे अनुभव आणि ज्ञान इतरांना मार्गदर्शन करतात. मकर राशींचे लोक आर्थिकदृष्ट्या जबाबदार असतात. त्यांची बचत, गुंतवणूक आणि भविष्याची योजना लहानपणापासूनच त्यांनी केली असल्यास म्हातारपणात त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. आर्थिक सुरक्षितता त्यांच्या मानसिक तणावाला कमी करते आणि ते अधिक समाधानी राहतात. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये प्रेम. मकर राशीचे लोक प्रामाणिक, विश्वासू आणि जबाबदार असतात.
ते एकदा बांधले की नातेसंबंध टिकण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. म्हातारपणात ही स्थिरता आणि समर्पण अधिक स्पष्ट होते, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाला आनंद आणि स्थैर्य मिळते. मकर राशीच्या लोकांचे मानसिक स्वास्थ्य त्यांचे मुख्य बलस्थान आहे. ते प्रत्येक परिस्थितीत धैर्य राखतात आणि तणावग्रस्त परिस्थितीतही शांती राखतात. म्हातारपणात ही मानसिक स्थिरता त्यांच्या जीवनाला संतुलित ठेवते. मकर राशीचे लोक म्हातारपणातही नेहमीच आपल्या जबाबदाऱ्या समजून वागतात. त्यांनी आयुष्यातील प्रत्येक अनुभवातून शिकलेले धडे त्यांच्या निर्णय क्षमतेत दाखवतात. ते सामाजिक जीवनात संयम राखतात आणि मित्रपरिवारात विश्वासू असतात. त्यांच्या अनुभवामुळेच ते इतरांसाठी मार्गदर्शक ठरतात. हे गुण सभोवतालच्या लोकांना त्यांचा आदर वाटतो. त्यांच्या स्वभावात धैर्य आणि चिकाटी यांचा संग्रम आहे. कोणत्याही परिस्थितीत ते धीर धरतात आणि संयमाचे निराकरण करतात. म्हातारपणात या गुणांमुळे ते कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात आदर्श व्यक्ती बनतात. त्यांच्या अनुभवातून मिळालेले शहाणपण इतरांना मार्गदर्शन करते आणि त्यांच्या उपस्थितीमुळे वातावरण सकारात्मक राहते. मकर राशीचे लोक म्हातारपणात वित्तीय सुरक्षिततेकडे विशेष लक्ष देतात. त्यांनी लहानपणापासून घेतलेले धडे आणि बचताच्या सवयी यामुळे ते आर्थिकदृष्ट्या सक्षम राहतात. आर्थिक धैर्य त्यांच्या मानसिक समाधानाला चालना देते आणि जीवनात आनंद टिकवते. त्यांच्या मेहनतीमुळे मुलं आणि नातवंडांनाही सुरक्षित भविष्य मिळते. आरोग्याच्या बाबतीत मकर राशींचे लोक संयमित आणि जबाबदार असतात. त्यांनी नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि पुरेशी झोप घेण्याची सवय लहानपणापासूनच ठेवली असल्याने म्हातारपणात ते तंदुरुस्त राहतात. त्यांच्या जीवनशैलीमुळे हृदय, सांधे आणि स्नायू यांचं स्वास्थ्य टिकून राहतो. भावनिक दृष्टिकोनातून मकर राशींचे लोक गुप्त, गंभीर आणि संयमित असतात. ते आपले दुःख किंवा चिंता सहज व्यक्त करत नाहीत, परंतु त्यांच्या मित्रपरिवाराला त्यांचा आधार कायम राहतो. म्हातारपणात ही स्थिरता आणि संयम अधिक स्पष्ट होतो, ज्यामुळे त्यांचे नातेसंबंध अधिक घट्ट होतात. मकर राशीच्या लोकांचे आत्मविश्वास त्यांच्या मेहनतीवर आधारित असते. त्यांनी केलेली योजना आणि कार्यक्षमता त्यांना प्रत्येक वयात यश मिळवून देते. म्हातारपणात ही क्षमता अधिक प्रभावी होते आणि ते सामाजिक व कौटुंबिक जीवनात आदर्श ठरतात. प्रेम आणि मैत्रीच्या बाबतीत मकर राशीचे लोक प्रामाणिक आणि विश्वासू असतात. त्यांनी जो एकदा साथीदार निवडला त्याच्यासाठी आयुष्यभर समर्पित राहतात. म्हातारपणात ही स्थिरता अधिक दृढ होते, ज्यामुळे कुटुंबातील वातावरण शांत आणि समाधानी राहते. मानसिक स्थिरता ही मकर राशीच्या लोकांची आणखी एक मोठी ताकद आहे. त्यांनी आयुष्यातील प्रत्येक संघर्षातून शहाणपण मिळवलेले असते, ज्यामुळे ते कोणत्याही संकटात शांत राहतात. म्हातारपणात ही स्थिरता त्यांच्या जीवनात समाधान, तृप्ती आणि आनंद निर्माण करते.
मकर राशीचे लोक सामाजिकदृष्ट्या जबाबदार असतात. त्यांनी आपले अनुभव आणि शहाणपण समाजाच्या भल्यासाठी वापरलेले असते. म्हातारपणात ही जबाबदारी आणि मार्गदर्शन अधिक स्पष्ट होतो. समाजातील लोक त्यांच्याकडे आदराने पाहतात आणि त्यांच्या निर्णयाचे महत्त्व मानतात. स्वभावाच्या बाबतीत मकर राशींचे लोक संयमी, चिकाटीने भरलेले आणि धैर्यवान असतात. त्यांनी जीवनात आलेले संकट आणि अनुभव त्यांना अधिक शहाणे बनवतात. म्हातारपणात हे गुण अधिक स्पष्ट होतात आणि त्यांचा स्वभाव जास्त स्थिर, शांत आणि आकर्षक बनतो. मकर राशींचे लोक म्हातारपणातही त्यांच्या नेहमीच्या संयम आणि शहाणपणाने जीवन जगतात. या वयात ते आपल्या जीवनातील सर्व अनुभवांचा विचार करतात आणि त्यातून मिळालेल्या धड्यांचा उपयोग करून स्वतःला आणि कुटुंबाला आनंद देतात. त्यांच्या चेहऱ्यावर हळूहळू शांतता आणि समाधान दिसू लागते आणि त्या शांततेत त्यांचा आत्मविश्वास आणि जीवनानुभव परिपक्वतेने भरलेला असतो. ते आपल्या मुलांच्या, नातवंडाच्या आणि जवळच्या लोकांच्या आयुष्यात मार्गदर्शक ठरतात. म्हातारपणात मकर राशीच्या लोकांना स्वतःचे जीवन आणि कुटुंब यामध्ये संतुलन राखणे महत्त्वाचे वाटते. त्यामुळे ते नेहमीच आनंदी आणि समाधानी राहतात. या टप्प्यावर मकर राशीचे लोक मानसिकदृष्ट्या अधिक स्थिर राहतात. त्यांनी आयुष्यातील प्रत्येक संघर्ष आणि कठीण प्रसंगातून धैर्य आणि संयम शिकलेला असतो, ज्यामुळे ते छोट्या गोष्टींवर रागावत नाहीत आणि आनंदाचे क्षण जपतात. म्हातारपणात त्यांच्या जीवनात हास्य, मजा आणि हलक्या क्षणांची भर असते, जे त्यांच्या कुटुंबालाही तृप्त करतात. ते आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये प्रेम आणि सहानुभूती पसरतात, ज्यामुळे घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. मकर राशीच्या लोकांचे म्हातारपण हे त्यांच्या कुटुंबासोबत अधिक घट्ट, स्नेही आणि प्रेमळ असते. ते मुलांशी, नातवंडांशी आणि जवळच्या लोकांशी सतत संवाद साधतात, अनुभव शेअर करतात आणि मार्गदर्शन करतात. त्यांच्या उपस्थितीमुळे घरातील प्रत्येक सदस्याला सुरक्षा आणि आधाराची जाणीव होते. ते त्यांच्या नातेसंबंधांना कायम ठेवतात आणि कुटुंबात सौहार्द निर्माण करण्यासाठी स्वतःला समर्पित करतात. म्हातारपणात मकर राशीचे लोक हळूहळू जीवनातील तणाव कमी करतात आणि आनंदाची नवी जाणीव अनुभवतात. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य अधिक असते आणि आत्मविश्वासाने ते जीवन जगतात. त्यांनी लहानपणापासून घेतलेल्या मेहनतीच्या फळांची चव म्हातारपणात अनुभवतात, ज्यामुळे त्यांना समाधान आणि तृप्ती मिळते. हे क्षण त्यांच्या कुटुंबासोबत सामायिक करणे त्यांना खूप प्रिय असते. या वयात मकर राशीचे लोक मानसिक स्थिरता आणि अनुभवाच्या आधारे जीवनाचा आनंद घेतात. ते मुलांचे आणि नातवंडांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी विचारपूर्वक निर्णय घेतात. त्यांनी केलेल्या कठोर परिश्रमाचं फळ त्यांना मिळते आणि त्यांच्या घरातील वातावरण समाधानकारक आणि आनंदी राहते. म्हातारपणात त्यांनी अनुभवलेले प्रत्येक क्षण त्यांना हसरे बनवतात आणि त्यांचा चेहरा समाधानाने उजळतो. मकर राशींच्या लोकांचे म्हातारपण हे साधेपण, संयम आणि कौटुंबिक प्रेमाने भरलेले असते. त्यांनी मुलांना, नातवंडांना आणि जवळच्या लोकांना शिक्षित, मार्गदर्शन आणि प्रेरणा दिलेली असते. घरातील सदस्य त्यांच्या आजूबाजूच्या उपस्थितीला आदराने आणि प्रेमाने पाहतात. त्यांनी जीवनात संघर्ष आणि मेहनत अनुभवली असली तरी शेवटच्या टप्प्यात त्यांचे आयुष्य सुखद, संतुलित आणि आनंदी बनते. हसरे जीवन मकर राशीच्या लोकांचे मुख्य वैशिष्ट्य ठरते. त्यांनी आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा योग्य अर्थ लावला असल्यामुळे त्यांचे दिवस आनंदाने भरलेले असतात. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य कायम असते आणि कुटुंबासोबत घालवलेला प्रत्येक क्षण त्यांना तृप्ती देतो. त्यांनी मुलांचे, नातवंडांचे आणि जवळच्या लोकांचे समाधान पाहून स्वतःला धन्य समजतात. परंतु काही वेळा म्हातारपणात आरोग्याच्या अडचणी, आधीच्या तणावाचे परिणाम किंवा मानसिक अस्वस्थता अनुभवली जाऊ शकते. पण तरीही मकर राशीचे लोक हळूहळू समजूतदारपणे परिस्थिती हाताळतात. त्यांनी लहानपणापासून शिकलेल्या संयम, धैर्य आणि अनुभवांचा उपयोग करून ते स्वतःला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवतात. या सर्व अडचणीनंतरही त्यांचे मन समाधान आणि तृप्तीने भरलेले राहते. मकर राशींचे म्हातारपण हे फक्त स्वतःसाठी नव्हे तर कुटुंबासाठीही प्रेरणादायी असते. त्यांनी मुलांना आणि नातवंडांना जीवनातील मूल्ये, संयम, मेहनत आणि धैर्य शिकवलेले असते. या गुणांमुळेच कुटुंबातील सदस्य त्यांच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये आदर, प्रेम, सहानुभूती अनुभवतात. शेवटच्या टप्प्यात मकर राशीचे लोक आनंदी आणि समाधानी राहतात, जे त्यांच्या मेहनतीचा आणि अनुभवांचं सुंदर फळ ठरते. ती मकर राशीच्या लोकांचे जीवन आणि म्हातारपण हे संतुलित, संयमित, प्रेमळ आणि तृप्तीपूर्ण असते. त्यांनी आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा योग्य अर्थ लावला असतो, संघर्षातून धैर्य आणि संयम शिकलेला असतो आणि कुटुंबासोबत घालवलेले प्रत्येक क्षण त्यांना आनंद आणि समाधान देतो. हे जीवन हसरेही असते आणि काही अडचणींच्या काळातही अनुभव आणि शहाणपणामुळे सुखद बनते. मकर राशीचे म्हातारपण हे प्रत्येकासाठी आदर्श ठरते आणि त्यांच्या अनुभवातून इतरांसाठी मार्गदर्शन मिळते. तर फ्रेंड्स, हे होते मकर राशीच्या लोकांचे म्हातारपण आणि त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल काही महत्त्वाचे अनुभव. म्हातारपणात मकर राशीचे लोक संयमी, धैर्यवान, मेहनती आणि प्रेमळ राहतात. ते आपल्या कुटुंबासोबत आनंद व तृप्त जीवन जगतात. त्यांच्या अनुभवांमुळे आणि शहाणपणामुळे घरातील वातावरण नेहमी शांत आणि सौहार्दपूर्ण राहते. त्यांचे जीवन आपल्याला शिकवते की मेहनत, संयम, धैर्य आणि प्रेम यांचा संगम आपल्याला किती समाधान आणि आनंद देऊ शकतो. तर फ्रेंड्स, जीवनात संघर्ष येत असला तरी संयम आणि धैर्य राखल्यास आपणही म्हातारपणात तृप्त आणि हसरे राहू शकतो. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणत्या राशीच्या लोकांचे म्हातारपण तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला आवडेल ते आम्हाला खाली कमेंट्स करून नक्की सांगा. तर धन्यवाद. पुढच्या व्हिडिओपर्यंत हसत आणि खेळत राहा आणि राशी स्वामी चमत्कार सोबत राहा. आणि फ्रेंड्स, कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स, भेटूया अशाच एका छानशा महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. श्री स्वामी समर्थ.